नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग गोल कांदा भजी. शहराच्या ठिकाणी जागोजागी वडापाव भजीच्या गाड्या असतात. त्या गाडीवर मिळणाऱ्या भजीपेक्षाही अप्रतिम चवीचे आज आपण गोल कांदा भजी करणार आहोत. आपल्या चॅनलवर कोथिंबीरीचे भजी, मेथीचे भजी, स्वीटकॉर्न भजी असे वेगवेगळ्या भजीच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. गोल कांदा भजी करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे बघा असे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा मी चॉपरमधून बारीक करून घेतला आहे, ना जास्ती जाडसर ठेवला आहे ना जास्ती बारीक केलेला आहे. कांदा चॉपरमधून बारीक करून घेतानाच मी त्यामध्ये 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची तुम्ही बारीक चिरून घातली तरीही चालेल, आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. कांदा चॉपरमधून बारीक करून घेतल्यामुळे त्याच्या पाकळ्या मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. जर तुम्ही कांदा विळीवर किंवा सुरीने चिरणार असाल तर हाताने पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा टीस्पून ओवा घालायचा आणि 1 टीस्पून धणे जाडसर कुटून घालायचे आहेत. असे आपण धणे घातले म्हणजे भजींना छान चव येते. आणि मग आपण पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि अगदी 2 चिमूट खायचा सोडा घालायचा आहे. सोडा खूप जास्त घालायचा नाही आहे, नाहीतर भजी तेल शोषून घेतील. फक्त 2 चिमूट घालायचा. सोडा घातल्यामुळे भजी छान हलके होतात. जरी आपण यामध्ये सोडा घातला असेल तरीही भजी अजिबातच तेलकट होत नाहीत. यानंतर मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त घातली म्हणजे भजींना छान चव येते. आता आपण ही सगळी साहित्य आधी हाताने कोरडीच मिक्स करून घेऊया, म्हणजे मग जेव्हा आपण यामध्ये पीठ घालू तेव्हा पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येईल. सगळे साहित्य मिक्स करून झाले की यानंतर आपण यामध्ये बेसन घालायचं. इथं मी 2 कप बेसन घेतलंय. कप भरताना मी अगदी हलक्या हाताने भरून घेतलेला आहे. थोडंसं पीठ शिल्लक ठेवून बाकी सगळं पीठ मी यामध्ये काढून घेतलं आहे. आधी आपण या साहित्यांमध्ये कोरडंच पीठ मिक्स करून घेऊया, कारण कोथिंबीर थोडीशी ओलसर होती, आपण यामध्ये मीठ घातलंय त्यामुळे कांदा थोडासा ओलसर होतो. कोरडं पीठ मिक्स करून घेतलं म्हणजे मग आपल्याला पाणी किती घालावं लागेल याचा अंदाज येतो. आधीच जर पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, 1-1.5 टेबलस्पून होईल इतकंच पाणी घालायचं. मिक्स करून घ्यायचं आणि गरज लागलीच तर अजून थोडंसं पाणी घालायचं. आपल्याला हे भजीचं मिश्रण अगदी पातळ करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. आधीचं पीठ मिक्स केलं तर पीठ थोडंसं कमी वाटतंय म्हणून शिल्लक ठेवलेलं सगळं पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण पुन्हा थोडंसं पाणी घालूया. लक्षात घ्या, पाणी घालताना अगदी थोडं थोडंच घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी इथं मध्यम आकाराचे 4 कांदे घेतले होते, त्यासाठी 2 कप बेसन पीठ लागलेलं आहे. पण तुम्ही कांदे जसे लहान मोठे घ्याल तसं तुम्हाला पीठ थोडंसं कमी अधिक लागू शकतं. सुरुवातीला थोडं कमी पीठ घालायचं, गरजेनुसार मग आपण घालू शकतो.
बघा, आपलं भजीचं मिश्रण तयार आहे. जवळपास मी 2 ते 2.5 टेबलस्पून इतकंच यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मी पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. बघा, असं आपण हातावर मिश्रण घ्यायचं आणि गोल करून तेलात घालायचं आहे. तुम्हाला जर भजी हाताने सोडता येत नसतील तर तुम्ही चमच्याने देखील सोडू शकता. हाताला थोडंसं पाणी लावायचं, आधी हे हात स्वच्छ करायचे आणि मगच भजी तेलात सोडायचे आहे. बघा, इतकं सैलसरच पीठ ठेवायचं आहे, यापेक्षा घट्ट किंवा पातळ करायचं नाही आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. भजी तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल हलकं गरम करून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम लो मीडियम केलेली आहे. आता आपण तयार करून घेतलेलं भजीचं मिश्रण थोडं थोडं यामध्ये अशा पद्धतीने सोडूया. तुम्हाला जर हाताने सोडता येत नसेल तर चमच्याने सोडलं तरीही चालेल. तेलात भजी सोडताना तेलात मावतील एवढे सोडायचे आहेत, कारण भजी तेलात घातल्यानंतर ते थोडेसे फुलतात. सगळे भजी तेलात व्यवस्थित बुडतील इतकेच भजी आपण तेलात घालणार आहोत. भजी तेलात घातल्यानंतर 1-1.5 मिनिट अजिबात टच करायचं नाहीये. भजी थोडेसे सेट होऊ द्या आणि मगच ते आपण परतून घ्यायचे आहेत. भजी तेलात घातल्यानंतर जवळपास 2 मिनिटं झालेले आहेत आणि बघा, भजी आपोआप वर आलेले आहेत. आता आपण झाऱ्याने असे थोड्या थोड्या वेळाने वरखाली करत सर्व बाजूने एकसारख्या रंगावर भजी तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवायची आहे. खूप जास्त मोठी फ्लेम ठेवाल तर बाहेरून ते लवकर लालसर होतील, आतून तसेच कच्चे राहतील. एखाद्या वेळेस जर तेल व्यवस्थित तापलं नसेल आणि जर तुम्ही असे भजी तेलात सोडाल तर कधीकधी भजी तळाला चिकटू शकतात. अशा वेळी पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि त्याने अलगद भजी तळापासून वेगळे करायचे आहेत. बघा, आपले भजी मस्त फुलून आलेले आहेत. बघा, भजींना मस्त हलका सोनेरी रंग आला आहे. जे भजी वरून कच्चे दिसत आहेत ते आपण अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजू छान एकसारख्या रंगावर भाजून घ्यायच्या. साधारण 4 ते 5 मिनिटांमध्येच आपले भजी तळून होतात. बघा, मस्त एकसारखा रंग आला आहे. आपण अगदी लहान लहान भजी सोडले होते, मस्त फुलून आलेत. आता आपण हे काढून घेऊया. जरी आपण यामध्ये सोडा घातला असेल तरीही हे भजी अजिबातच तेलकट होत नाहीत. अगदी टिश्यू पेपरवर देखील काढायची गरज नाहीये. बघा, मस्त असे आपले भजी तयार आहेत. गरम गरम भजी चवीला अप्रतिम लागतात. दुसऱ्या वेळची भजी घालताना जर आपल्याला वाटलं तेल थोडंसं कमी गरम आहे तर थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये भजी घालायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने. आणि मग गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून भजी एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे. 1.5-2 मिनिटांनी भजी पलटून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकता दुसऱ्या वेळची भजी देखील अगदी छान तळून झालेले आहेत. मस्त एकसारखा रंग आलाय, अजिबातच भजी करपले नाहीये. दिसायला जितके छान दिसत आहेत तितकेच ते चवीला अप्रतिम झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळे भजी काढून घेऊया आणि गरम गरम सर्व करूया.
आपले सगळे गोल कांदा भजी तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. या भजीसोबत तुम्ही हिरवी चटणी देखील सर्व करू शकता. बघा, सगळे भजी अगदी छान झालेत, अजिबातच तेलकट झालेले नाही आहेत. हाताला जास्तीचं तेल लागत नाही आहे. मी भजी अजिबातच टिश्यू पेपरवर ठेवलेले नव्हते, तरीही ते अजिबात तेलकट नाही आहेत. मी तोडून पण दाखवते. बघा, भजी आतून मस्त हलके झालेले आहेत. हे गोल कांदा भजी तुम्ही थाळीची रंगत वाढवण्यासाठी करू शकता किंवा टी टाईम स्नॅक्स म्हणून देखील करू शकता. अशाच पद्धतीने गोल कांदा भजी घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.